नगर ठाणे इथं आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना अरेस्ट केलं. त्याच्यामध्ये आपण इंट्रोगेशनमध्ये माहिती मिळाली की यांनी जवळजवळ 12 चेन स्नॅचिंग केलेले आहेत, त्यांनी स्वतः कबूल केलं. एक चिटिंगचा गुन्हाही त्यांनी केलेला कबूल केला आणि एक मोटर व्हेकल थेफ्टही त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये 2 आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. आशिफ सय्यद वयवर्ष 62 आणि बागर सय्यद वयवर्ष 38 हा वडील आणि मुलगा आहे, याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. टोटल 141 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 2 मोटरसायकल असे एकूण 5,40,000चा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. एकूण 12 गुन्हे चेन स्नॅचिंगचे जे डिटेक्ट झालेले आहेत ते Srinagar police station, Thanenagar, Chitalsar, Wagle estate police station, Vartaknagar police station, Kapurbawdi अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत. याच्या अगोदरचा या आरोपींच्या विरुद्ध जवळजवळ 23 गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न आहे. आशिफ सय्यद हा आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध 23 गुन्हे चिटिंगचे गुन्हे आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. आणि जो बागर सय्यद हा जो मुलगा आहे याच्याविरुद्ध चेन स्नॅचिंगचे जवळजवळ 5 गुन्हे दाखल असल्याचं समोर येत आहे. निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं डिटेक्शन झालेलं आहे क्राईम ब्रँचकडून. क्राईम ब्रँचचे ACP detection म्हणून निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Ghodke, PI Nitin Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dage Patil, Avinash Mahajan, PSI Tushar Mane, PSI Sunil Ahire आणि पूर्ण टीमनं एक उत्कृष्ट काम आणि उत्कृष्ट डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पुढेही या आधी जे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्याविरुद्ध काही स्ट्रॉंग ॲक्शन घेता येते का त्याचीही पडताळणी आपण करत आहोत.